नमस्कार. आज आपण जरा Ankur Warikoo यांचं जे पुस्तक आहे do epic shit, त्याबद्दल बोलणार आहोत.
हो, नमस्कार. म्हणजे त्या पुस्तकातल्या काही महत्त्वाच्या विचारांवर आपण आज चर्चा करणार आहोत, नाही का?
अगदी. आपल्याकडे त्याचा थोडा सारांश आहे, काही मुख्य शिकवणी आहेत. उद्देश हाच की पुस्तकात नेमकं काय सांगितले, त्यामागची भूमिका काय आहे हे समजून घेणं.
बरोबर. आणि हे काही असं पारंपरिक पुस्तक नाहीये, म्हणजे गोष्ट किंवा काही नाहीये यात.
नाही नाही, हे तर लेखकाच्या स्वतःच्या अनुभवांचा संग्रह आहे असं वाटतं.
हो, आणि विशेषतः त्यांचा चुका, त्यांचं अपयश याबद्दल ते खूप मोकळेपणाने बोलले आहेत असं दिसतं.
हो ना, म्हणजे एकदम छोट्या छोट्या धड्यांसारखं आहे, वाचायला सोपं.
आणि कोणीतरी म्हटलं होतं की हे म्हणजे एक रिफ्रेश बटन आहे.
हां, रिफ्रेश बटन कशासाठी?
म्हणजे जी नेहमीची आपल्याला माहीत असलेली सत्य आहेत ती पुन्हा एकदा नव्या दृष्टिकोनातून आठवून देण्यासाठी.
अच्छा, इंटरेस्टिंग आहे हे. तर मग सुरुवात करूया का?
हो.
पहिलाच विचार जो आहे तो म्हणजे अपयशाला स्वीकारणं. पुस्तकात म्हटलंय की अपयश हे काही यशाच्या विरुद्ध नाहीये.
अगदी. उलट ते त्या प्रवासाचा एक भाग आहे म्हणतात.
हो, पण हे ऐकायला ठीक आहे, पण प्रत्यक्षात म्हणजे याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
मला वाटतं याचा अर्थ असा की अपयश आलं की तिथेच थांबायचं नाही. त्याला एक शिकण्याची संधी मानायची किंवा काहीतरी नवीन करून बघण्याची संधी.
ओके, म्हणजे अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा.
हो, त्याला शेवट न मानता एक टप्पा मानायचा. त्यातून शिकून पुढे जायचं. हे लेखक स्वतःच्या अनुभवांवरून सांगत आहेत, त्यामुळे ते जास्त पटतं.
बरोबर, नाहीतर उपदेश केल्यासारखं वाटलं असतं.
अगदी.
मग याच विचाराला जोडून पुढचा एक मुद्दा येतो तो म्हणजे सातत्य.
हो, कन्सिस्टन्सी.
पुस्तकात असं म्हटलंय की एकदम मोठी झेप घेण्यापेक्षा किंवा अचानक आलेल्या टॅलेंटपेक्षा रोज थोडं थोडं करणं जास्त महत्वाचं आहे.
हो ना, चांगल्या सवयी लावणं, छोटे छोटे प्रयत्न रोज करणं.
हे कसं जास्त प्रभावी ठरतं?
अहो, हे अगदी चक्रवाढ व्याजासारखं आहे.
अच्छा, कसं काय?
म्हणजे जसं आपण थोडी थोडी गुंतवणूक करतो आणि ती हळूहळू वाढत जाऊन खूप मोठी होते, तसंच रोज केलेल्या छोट्या प्रयत्नांचं आहे.
हम्म हम्म
सुरुवातीला परिणाम दिसत नाही पटकन, पण कालांतराने त्याचा खूप मोठा सकारात्मक परिणाम दिसून येतो. पण यात एक गोष्ट महत्वाची आहे.
कोणती?
की कोणती गोष्ट सातत्याने करायची हे निवडणं, म्हणजे उगाच काही करत सुटायचं नाही.
अगदी बरोबर. आणि इथेच पुढचा मुद्दा येतो, आत्मजागरूकता, सेल्फ अवेअरनेस.
हो, स्वतःला ओळखणं, आपली मूल्य काय आहेत, आपल्याला भीती कशाची वाटते, आपली खरी प्रेरणा काय आहे, हे सगळं समजून घेणं.
आणि हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे.
का बरं? इतकं भर का दिला यावर?
कारण जोपर्यंत आपण स्वतःला ओळखत नाही, तोपर्यंत आपले निर्णय अनेकदा बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असतात. म्हणजे
समाज काय म्हणेल किंवा लोक काय विचार करतील असं.
हो.
किंवा मित्र काय करतायत किंवा घरच्यांच्या काय अपेक्षा आहेत यावर.
खरंय.
पण जेव्हा आपल्याला स्वतःचं क्लिअर होतं की आपल्याला काय हवंय, आपली मूल्य काय आहेत, तेव्हा आपण जास्त खरे आणि आपल्यासाठी योग्य निर्णय घेऊ शकतो.
म्हणजे एक प्रकारची स्पष्टता येते.
अगदी. आणि ती स्पष्टता असेल तरच आपण समाधानी राहू शकतो. नाहीतर मग उगाच दुसऱ्यांच्या मार्गावर चालत राहतो आपण.
बरोबर. आणि याच आत्मजागरूकतेतून पुढची कल्पना येते, ती म्हणजे यशाची व्याख्या बदलणं.
हो, रिडिफायनिंग सक्सेस.
म्हणजे समाजाने ठरवून दिलेल्या चौकटीत न अडकता आपल्यासाठी यश म्हणजे काय हे आपण स्वतः ठरवायचं.
किती महत्वाचं आहे हे, कारण प्रत्येकासाठी यशाचा अर्थ वेगळा असू शकतो, नाही का?
अगदी. कोणाला खूप पैसे मिळवणं यश वाटेल तर कोणाला
कोणाला चांगली नाती जपणं यश वाटेल किंवा एखादं नवीन कौशल्य शिकणं.
बरोबर.
किंवा फक्त शांतता मिळणं. हो, तर जेव्हा आपण हे स्वतः ठरवतो तेव्हा ती इतरांशी जी अनावश्यक स्पर्धा असते ना, ती कमी होते.
ती थांबते.
आपलं लक्ष बाहेरच्या मान्यतेपेक्षा आतल्या समाधानाकडे जातं.
आणि हे सगळं करण्यासाठी, म्हणजे हे विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी अजून एका गोष्टीचं महत्त्व सांगितलंय.
वेळ.
अगदी.
वेळ, त्याला तर सगळ्यात मौल्यवान चलन म्हटलंय पुस्तकात.
हो ना, कारण तो एकदा गेला की परत येत नाही.
त्यामुळे तो कुठे आणि कसा वापरायचा याबद्दल खूप विचार करायला हवा.
बरोबर. आणि वेळेसोबतच अजून एका गोष्टीवर भर आहे.
नातेसंबंध?
हो, रिलेशनशिप्स. चांगली निरोगी नाती जपणं. त्यात सहानुभूती असणं, पण त्याचबरोबर आपल्या सीमा आखणं.
हां, हेल्दी बाउंड्रीज.
हो, कारण आपण कोणासोबत वेळ घालवतो याचा आपल्या विचारांवर, आपल्या ऊर्जेवर खूप परिणाम होतो.
खरे.
तर म्हणजे या सगळ्या चर्चेतून काय मुद्दे समोर आले? एकतर अपयशाला घाबरायचं नाही, उलट शिकायचं.
हां.
दुसरं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सातत्याने करत राहायचं. तिसरं, स्वतःला ओळखायचं, म्हणजे आत्मजागरूकता.
बरोबर.
चौथं, यशाची स्वतःची व्याख्या बनवायची.
आणि पाचवं, वेळ आणि नातेसंबंध जपायचे.
अगदी. आणि या सगळ्यावरून एक गोष्ट लक्षात येते की पुस्तकाचा भर फक्त बाहेरचं यश मिळवण्यावर नाहीये, तर आतून स्वतःला कसं विकसित करायचं, स्वतःला कसं समजून घ्यायचं आणि जास्त अर्थपूर्ण आयुष्य कसं जगायचं यावर जास्त भर दिसतोय.
नाही. हो, ते जे सुरुवातीला म्हटलं होतंस ना, रिफ्रेश बटन, ते याच अर्थाने असावं की ज्या गोष्टी आपल्याला कुठेतरी माहीत आहेत त्या पुन्हा एकदा ठळकपणे समोर आणणं.
हां. बरोबर.
मूलभूत गोष्टींची आठवण करून देणं.
आणि मग जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
की या पुस्तकातल्या किंवा आपण आत्ता चर्चा केलेल्या अनेक विचारांपैकी कोणताही एक विचार जरी घेतला, हां, आणि तो जर आपण ठरवून सातत्याने आपल्या आयुष्यात आणायचा प्रयत्न केला, तर आपल्या रोजच्या जगण्याकडे किंवा आपल्या मोठ्या ध्येयांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल?
फक्त एक. हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.